भरपूर प्रमाणात व्यायाम करूनही जर का तुमच्या हिपवरची आणि मांड्यांवरची चरबी कमी होत नाही, तर याच्यासाठी फक्त कॅलरी कारणीभूत नाही, तर यामागे तुमच्या हार्मोन्स ही कारणीभूत असू शकतात. बऱ्याच वेळेस आपल्या शरीरामध्ये फॅट कोठे साठवायचं हे आपल्या शरीरातील हार्मोन्स ठरवतात. ज्यावेळेस आपल्या लोअर बॉडीमध्ये म्हणजेच Hips आणि Thighs फॅट जास्त प्रमाणात साठवलेलं असतं, तर हे होतं एस्ट्रोजन डॉमिनन्समुळे. ज्यावेळेस आपल्या शरीरातील एस्ट्रोजन हे महत्वाचं हार्मोन वाढलं जातं आणि ज्यावेळेस हे वाढतं त्यावेळेस ते हार्मोन काय करतं की आपल्या शरीराच्या लोअर बॉडीमध्ये जाऊन स्टोअर होतं आणि त्यामुळे एस्ट्रोजन हार्मोनमुळे आपल्या लोअर बॉडीमध्ये फॅट साठवलं जातं. आता याच्यावरती उपाय काय करावा? यासाठी तुम्हाला क्रुसीफेरस भाज्या खायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला कोबी, फ्लॉवर, ब्रोकली यासारख्या भाज्या खायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला बॉडीला डिटॉक्स करण्यावरती जास्त फोकस करायचा आहे. तुम्हाला तुम्ही दररोज शौचाला जाता का नाही याच्यावरतीही ध्यान द्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला फायबरयुक्त डाएट भरपूर प्रमाणात घ्यायचा आहे. नीट समजून घ्या, ज्यावेळेस तुम्हाला एस्ट्रोजन डॉमिनन्स हार्मोनमुळे ज्यावेळेस फॅट वाढतं त्यावेळेस ते फक्त आणि फक्त कॅलरीज आउट करून बर्न होत नाही, तर तुम्हाला बॉडी डिटॉक्सिफिकेशन वरती आणि एस्ट्रोजन लेवल कमी करण्यावरती दोन्हीवरती भर द्यायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही या दोन गोष्टीवरती भर देताल त्यावेळेस तुमच्या बॉडीतील एस्ट्रोजन हार्मोन कमी स्रवेल आणि त्याचबरोबर जे स्रवलेलं आहे, जे साठवलेलं आहे तेही डिटॉक्स होऊन जाईल. त्याच्यामुळे हे तुमच्या लोअर बॉडीवरचं म्हणजेच मांड्यावरती असलेलं फॅट आणि कमरेवरती किंवा Hips असलेलं फॅट लवकर कमी होऊन जाईल आणि चरबी कमी होण्यास मदत होईल. म्हणून मी सांगतो की फॅट बर्न करणं म्हणजे फक्त कॅलरीज बर्न करणे नाही, तर कधी कधी स्मार्ट वे ही असू शकतो. म्हणजे बॉडी डिटॉक्सिफिकेशनही तुमचं फॅट बर्न होऊ शकतं आणि त्याच्यावरती रिझल्ट जो आहे तो परमनंट ही मिळू शकतो. त्यामुळं स्मार्ट वेनं काम करा, फक्त पाट्या उचलायचं काम करू नका. आणि व्हिडिओ जर माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना तुमच्या शेअर करा आणि त्यांनाही समजू द्या की लोअर बॉडीवरती जे फॅट आहे ते फक्त फॅट नाही, तर ते एस्ट्रोजन हार्मोन्स ही असू शकतात. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.